नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत
विष्णू.
हिवरखेडा,
हरतखेडा.
हरभरा.
हरतखेडा सॉरी हरतखेडा, तालुका अंबड, जिल्हा जालना या ठिकाणी धरती कंपनीची धारी अल्ट्रा नावाची नावाची व्हरायटी जी आहे, म्हणजे दोडके दोडक्याची व्हरायटी आहे, ती या ठिकाणी लागवड आहे. ब या ठिकाणी दहा गुंठ्यामध्ये जवळपास तिची लागवड झालेली धारी अल्ट्राची. तर आज आपण या ठिकाणी आपले परिचित शेतकरी ज्यांनी या दहा गुंठ्यामध्ये त्यांचं उत्पन्न किती निघतोय आपण आणि किती बाय किती लागवड, कधी लागवड झालेली आहे, सर्व माहिती घेऊया आणि पॉली हाऊसमध्ये क्रॉसिंग करून कशा प्रकारे त्यांचं नियोजन आहे ते आपण थोडक्यात. नमस्कार काका, आपला सर्वप्रथम परिचय सांगा.
नमस्कार. विष्णू मच्छिंद्र सराटे, राहणार हरतखेडा, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बर बरं, आता ही कोणती व्हरायटी लावली आपण?
या धरती.
धरतीची कोणती व्हरायटी?
हम्म.
धारी, धारी अल्ट्रा.
धारी.
पण काय तुम्हाला काय आवडलं धारी अल्ट्रामध्ये, जेणेकरून अं, तुम्ही कौतुक करताय धारी अल्ट्रा खूप चांगली आहे?
हम्म, रोगराई हे ना, काहीच नाही त्याच्यावर समजा.
रोगराई वगैरे काही नाही.
हम्म.
बर, तर अं, हिची जी काही तोडणी आहे किंवा अं, जे फळं आहेत ते कसे आहेत?
हम्म. फार भारी फळ, लांब लांबाले होते.
ल लंबला होते, बरोबर, कॅरेटमध्ये बरोबर होतात.
हां. हम्म, हो.
आता मला सांगायचं, तुमचा तोडा कधी सुरू झालेला आहे?
हे पंधरा दिवस झाले सारखं चालू आहे.
पंधरा दिवस अं, झालेले, म्हणजे आज काय तारीख आहे?
हम्म.
अं, जवळपास आज ती चार तारीख आहे, म्हणजे वीस तारखेपासून तुमचा तोडा सुरू झालेला आहे, बरोबर ना?
हां. हां.
वीस एकोणीस फे- एकोणीस फेब्रुवारी पासून तोडा सुरू झालेला आहे, बरोबर ना?
हम्म. हम्म.
एकोणीस फेब्रुवारी, बरोबर. तर अं, एकूण किती कॅरेट आता माल निघतोय तुम्हाला प्रति तोडा?
अं, रोज अकरा, बारा, तेरा, चौदा समजा.
किती किलोचं कॅरेट आहे?
अं, नऊ किलोचं भरतो आपण.
नऊ किलोचं कॅरेट आहे, बरोबर.
हम्म, दहा बसतच नाही त्यात.
बर बर, नऊ कॅरेट. आता मला एक विचार आहे तुम्हाला की क्रॉसिंग जे करताय तुम्ही ते कशा पद्धतीने करताय, कसं?
हम्म. हम्म.
ते फुल काढायचं त्याला.
नाही, हे फुला हे असं तोडीचं समजा.
हम्म
मग ते याचं हे असलं समजा ते.
हम्म कोणता म- न- नर आणि मादी का?
हा.
नर आणि मादीचं.
हा, नर आणि
हे घे,
हा
मादीला हे करता
हे
हा हा, या
येतं.
हे घे ना.
ठिकाणी हा ही मादी आहे
हम्म.
हा.
हा.
हा आणि हा नर आहे.
हा. नर आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता क्रॉसिंग कशी केली जाते.
हा.
ज्यांना पॉलिहाऊस असेल त्यांनी अशा प्रकारे क्रॉसिंग करायची बघा.
हम्म. हम्म.
आणि किती वाजता क्रॉसिंग करायची?
ते आता पहिलं स- सकाळी होतं, आता येदोळच्याला यायला लागलं.
सकाळी येदुळच्या यायली म्हणजे
हा.
आभाळामुळे आभाळामुळे.
किती वाजता तरी?
सात वाजता सात वाजता.
अं, दिवस माझ्या गटमटी सुरू होतं ते आधी यायला.
बरं बरं, आभाळ झाला की या टायमाला येते आणि आभाळ नसलं की सकाळी सहा सात वाजता, बरोबर,
आता लगे आ- हा. हा, मग सकाळी येतं. हा, सातच्या नंतर जा.
हम्म, हम्म.
सातच्या नंतर, बरोबर.
हम्म.
तर या ठिकाणी तुम्ही दोडका बघू शकता आणि या ठिकाणी क्रॉसिंग केलेली आहे.
हम्म.
सगळे लोक म्हणतात की बाबा शेड नेट पॉलीहाऊसमध्ये ये दोडका येतो की नाही, तर या ठिकाणी आपले जे काही अं, शेतकरी आहे तर त्यांनी या ठिकाणी अं, असे किती शेतकऱ्याचा ग्रुप आहे तुमच्या या ठिकाणी?
आपलं तीन जणाकडे आपल्या गावात.
तीन जणांकडे आहे.
हम्म.
तिन्ही जणांकडे सक्सेसफुल झाले का?
हम्म.
हा.
हम्म,
सक्सेस झाले.
हो.
कोण कोणाकोणाकडे?
हम्म.
ते याच्याकडे.
अं, आप्पासाहेब शेरे, विष्णू सराटे आणि बळीराम मुळे.
हा, आपस विष्णू सराटे, बळीराम मुळे.
हम्म.
पण सगळे खुश आहेत का?
हो, सगळे खुश आहे.
स- आणि अं, भाव वगैरे चांगला येतो का?
हो, भाव चांगला
किती बाय किती लागवड आहे सांगू शकता?
आहे. <clears throat> हे चार बाय तीन वर आहे.
चार बाय तीन वर आहे.
हम्म.
आणि हे किती पाच फुटी वेली आहे?
हा.
हे किती बाय किती, हे कसं कसं ता- पहिली तार किती फुटावर बांधलेली आहे?
हे अडीच फुटाला होते समजा. हा.
अडीच फुटावर हे अडीच फुटावर ही पहिली तार आहे.
हम्म.
त्याच्यानंतर कितीवर आहे?
दुसरी मग अं, प- चार फुटावर आहे समजा.
चार फुटावर आहे.
हम्म.
बरं, आम्हाला दाखवा या ठिकाणी. आणि त्या- लागवड पद्धत कशी आहे? म्हणजे बियाणं क- कसे लावले तुम्ही?
म्हणजे अगोदर एक दिवस भिजू घातले आपण गरम पाण्यात थोडे दोन मिनिटं.
म्हणजे थंडीमुळे?
हा.
हा हा हा.
आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळीच लावले.
एक बिया लावले ना?
हा, एक.
एक एक.
झिगझॅग ना?
नाही नाही नाही, सरळ.
नाही नाही, सरळ सरळ. हा, सरळ सरळ.
सरळ सरळ आहे. क्या बात आहे.
झिगझॅग नाही जमत.
हम्म, हम्म. एकूण खर्च वगैरे किती आला?
त्याचं काय आ, पुढील
नाही, पुडीचं नाही म्हणत तुम्हाला आता ब- हे
साडेपाचशे पाचशे.
खत औषध हे.
हा हा आणि आतापर्यंत बे- नफा किती झाला तुमचा?
चार पाच हजार रुपये आला आता लोक. हा, अं, पंचवीस तीस हजार रुपये झाला आहे पंधरा दिवसात.
पंधरा दिवसामध्ये पंचवीस दिवसात.
हम्म. पंचवीस तीस हजार.
शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी अं, जे आप्पा आप्पासाहेब
हा हा.
शिरी.
हम्म.
शेरे यांना जवळपास अं, अडीच महिन्यामध्ये म्हणजे किती दहा गुंठ्यामध्ये एक लाखापेक्षा जास्त उत्पन्न नफा भेटलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि आता यांचं पण प्लॉट चालू आहे. तर अं, आपलं क- परिचय का?
सराटे, विष्णू सराटे.
विष्णू सराटे भाऊच्या शेतात सुद्धा आज जवळ पंधरा दिवसामध्ये जवळपास तीस ते चाळीस अं, हजाराचा या ठिकाणी नफा झालेला आहे.
हम्म.
तर मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण धरती कंपनीचा जो काही अं, धारी अल्ट्रा का दोडका आहे ते तुम्ही अं, लावू शकता. तोडायला अगदी सोपं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तोडायला सोपं आहे आणि लंबा होतो, कॅरेटमध्ये व्यवस्थित बसतो आणि मार्केटला चांगली मागणी आहे. नरम होत नाही, बरोबर?
हम्म.
हम्म,
नरम होतो का?
नाही नाही.
हम्म, नाही नाही.
बर, तर अं, शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता शेवटच्या टायमाला सांगा, शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता आपण?
शेतकऱ्यांना लावायला पाहिजे, आमचं म्हणणं आहे समजा. जास्त, हा, जास्त खर्च येत नाही, काही नाही.
लावायला पाहिजे. ज्यां ज्यांच्याकडे पॉली हाऊस आहे त्यांनी लावलं पाहिजे.
हो. हो, त्याने हो हो.
पण अं, कोणती कोणती व्हरायटी निवडली पाहिजे?
व्हायरस नाही.
कोणती जात नाही धरतीची कोणी धारी अल्ट्रा.
ही धर धरतीची. हम्म, हरी आल्टा.
बघ, तुम्ही भरपूर व्हरायटी लावल्या या, भरपूर लावल्या व्हरायट्या,
हो. हम्म.
हम्म, ठीक आहे, जाणार.
पण सक्सेस कोणते झाले नाही. पण धरती कंपनीची धारी
नाही.
सक्सेस आहे या वर्षी, हा
अल्ट्रा सक्सेस
हम्म.
या वर्षी.
यावर सक्सेस झाले. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकवीस बावीस अकरा पासष्ट.
बघा, शेतकऱ्यांचा नंबर आहे विष्णू भाऊचा आणि आणि माझा सुद्धा नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णव.
न
मी कंपनीचा आहे, या ठिकाणी तो शेतकरी आहे. तर अं, तुम्ही प्रत्यक्ष अं, बघू शकता प्लॉटला येऊन आणि किंवा हा हरतखेडा आहे ना, हरतखेडा तालुका अंबड जिल्हा जालना या ठिकाणी हा प्लॉट आहे.
हम्म, हरकत जा.
आणि जर आमच्याकडून तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. धन्यवाद.